इचलकरंजी शहरातील रस्त्यांचे दर्जेदार पॅचवर्क करा, भाजपा उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे यांची मागणी. इचलकरंजी शहरातील मुख्य रस्त्यावर मोठमोठे खडडे पडले असून सदरच्या रस्त्यांवर शालेय विद्यार्थी, शहरातील नागरिक, यंत्रमाग कारखान्याची वाहतूक या रस्त्याने होत असते. सदरचे शहरातील अनेक रस्ते विविध निधीतून मंजूर आहेत. लिंबू चौक, होसकल्ले हॉस्पिटल, चांदणी चौक, थोरात चौक ते विक्रमनगर, महासत्ता चौक ते थोरात चौक, गांधी कॅम्प, वेताळपेठ, होळी कटटा ते गांधी पुतळा, नारायणपेठ, वखार भाग, मोठे तळे परिसर, तीन बत्ती ते पंचवटी टॉकीज, संग्राम चौक ते घोडके नगर, गोकुळ चौक, कागवाडे मळा, श्री संत नामदेव मैदान परिसरातील रस्ते करावे. सद्यस्थितीत पावसाळ्याचे दिवस सुरू झाले असल्याने सदर रस्ते होण्यास विलंब होण्याची शक्यता असून सदर रस्त्यावर अपघात होण्याचे प्रमाण वाढले असून पॅचवर्क तात्काळ करण्यात यावे अशी मागणी उमाकांत दाभोळे यांनी प्रशासक असो पल्लवी पाटील, महानगरपालिका यांचेकडे केली. समाज कार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.